नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव उंबर रेसिपीज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आता आपण हाका नूडल्सची रेसिपी बघणार आहोत. चला बघूया. तर आपण आता हाका नूडल्ससाठी पाणी उकळी लागणारे साहित्य: एक बाउल कांदा, एक बाउल पत्ताकोबी, चवीनुसार मीठ, त्याच्यासाठी लागणारा मसाला, सिमला मिरची एक बाउल आणि हाका नूडल्स दीड हाका नूडल्स घेतले आहे. सर्वात पहिला आपण हाका नूडल्स उकळून घेणार आहोत. आपण हाका नूडल्स दहा पंधरा मिनिटं उकळून घेणार आहोत. नूडल्स उकळून तयार झाले आहेत. पहिल्या नूडल्स आपण धुवून घेतले आहे. चार चमचे तेल टाकले आहे. आता तेल छान आपलं तापलंय, त्यात आता एक बाउल कांदा टाकणार. गोल्डन कलर मध्ये थोडा फ्राय करून घ्यायचा आहे. फ्लेम फुल ठेवायचा आहे. एक बाउल शिमला मिरची टाकली आहे. दोन मिनिटं परतवायची शिमला मिरची. एक बाउल पत्ताकोबी टाकली, ती पण दोन मिनिटं परतवायची आहे.
मिरच्या
चवीनुसार मीठ टाकलंय. आता मसाला टाकतोय. छान परतवून घ्यायचंय.
आता आपण उकडलेल्या हाक्का noodles टाकणार आहोत. छान असं परतवून घ्यायचंय. पाच मिनिटं परतवायचं आहे. वाव, खमंग अशी noodles तयार झाले आहे. noodles तयार झाले आहे. आपण आता सर्व करते.
वाव, खूपच छान बनलेले आहेत.
Thank you.
Well.